माझी शेवटची इच्छा आहे, ज्या आईने मला जन्माला घातलं, जिने लहानाचं मोठं केलंय, जिने तळ हाताच्या फोडासारखं जपलंय, हाडाचे काढे रक्ताचं पाणी करून ज्या मातेने माझा सांभाळ केलाय, माझी शेवटची इच्छा आहे गड्या, मला माझ्या आईला एकदा भेटायचं. जगाच्या पाठीवरती जिने माझ्यासाठी जीवन जगली ना, कुणाचा विचार न करता जी माझ्यासाठी रात्रंदिवस राबली ना, माझ्या जीवनात मी तिच्या पोटी जन्माला आल्यानंतर तिला कोणतंच सुख दिलं नाही. माझी अंतिम इच्छा आहे एकदा माझ्या आईला भेटायचे. भगतसिंगाच्या आईला आमंत्रित करण्यात आलं, बोलवलंय, तुमच्या मुलाला कोणत्याही क्षणी फासावरती जावं लागेल आणि मुलाची अंतिम इच्छा आहे मला माझ्या आईला भेटायचे. आईला बोलवण्यात आलं, पाचारण करण्यात आलं. आई आहे गाड्या ती निघाली भगतसिंगाला भेटायला. शेवटी आई आई असते. आईचं हृदय काय असतं हे आम्हा पुरुषांपेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे. जी जीवाच्या पलीकडे प्रेम करते तिचं नाव आई. जगाच्या पाठीवरती जे प्रेम आपल्यावरती आपली आई करते ना, ती जगातली कितीही सुंदर स्त्री आली तरी आपल्यावरती ते प्रेम करू शकत नाही. एखादी स्त्री आपल्या आईपेक्षा मेकअप चांगला करत असेल, लक्ष देऊन ऐका, आपल्या आईपेक्षा तिच्याकडे महागडी साडी असेल, आपल्या आईपेक्षा तिला साडी चांगली घालता येत असेल, ते साडी पिन म्हणतात ती चांगली करता येत असेल तिला, आपल्या आईपेक्षा तिला काळे भोर केस करायचे कसे ते माहिती असेल, तिला मेकअप माहिती असेल, सगळ्या गोष्टी तिला माहिती असेल. आपल्या आईपेक्षा भलेही तिचं सौंदर्य चांगलं असेल, पण जगाच्या पाठीवरती जे प्रेम आपल्यावरती आपली आई करते ना, ते प्रेम जगातली कोणतीच सुंदर स्त्री करू शकत नाही, हे लक्षात ठेवा, करू शकत नाही. एक कवी होता आणि त्या कवीची आई मृत पावली, मरण पावली. आई गेल्यानंतर त्या आईचा पिंडदान विधी झाला, म्हणजे दसक्रिया विधी झाला. नंतर तेरावं आलं, ज्याला उत्तर कार्य म्हणतो आपण, तेरावं आलं. तेराव्याच्या दिवशी गंधमुक्ती झाली. आणि इकडे काय पद्धती मला माहित नाही, पण ब्राह्मण काकांनी त्यांच्याकडे एक दिवा लावून दिला, एक कणकेचा दिवा दिला. कोणाकडे? मुलाकडे. आणि तो दिवा लावून यायला लावला. कुठं जातात ना दिवा लावायला तेराव्या दिवशी? कोणत्या मंदिरात? मार हो, म्हणजे बरोबर, तिकडचं आणि इकडचं म्हणजे बदल काही नाही. मग तो दिवा दिला आणि त्या मुलाला सांगितलं, एवढा जाऊन दिवा मारुतीच्या मंदिरामध्ये लावून ये. त्या मुलाने तो दिवा घेतला. कवी होता तो मुलगा. त्याने तो दिवा हातात घेतला, हातात घेतलेला दिवा बघितला. गुरुजींनी सांगितलं, एवढा दिवा मारुतीच्या मंदिरात लावून ये.
डोळ्यात अश्रू आले त्या कवीच्या. आणि त्या कवीने त्या ठिकाणी तेवढ्या बसलेल्या लोकांसमोर, त्या गुरुजींच्या समोर एक व्यथा आपल्या जीवनातली मांडली. तुम्ही मला हा दिवा लावण्यासाठी मारुतीच्या मंदिरात पाठवताय, पण ऐका ना, माझ्या जीवनातला खरा जो नंदादीप होता ती माझी आई होती. तिचं सौंदर्य नव्हतं, दिसायला चांगली नव्हती, पण जगाच्या पाठीवरती तिच्या इतकं प्रेम माझ्यावरती कुणीच केलं नाही. तुम्ही आता मला मंदिरात पाठवता, मी का जावं त्या मंदिरात सांगा. माझ्या जीवनातला खरा नंदादीप विझून गेला. त्या कवीचे उद्गार ऐका, तो कवी काय म्हणतो, विजला हो नंदादीप कसा जाऊ मी मंदिरी, विजला हो नंदादीप कसा जाऊ मी मंदिरी, सावळी माझी आई, सावळी माझी आई, मला किती प्रेम देई. विजला हो नंदादीप कसा जाऊ मी मंदिरी. अरे माझ्या जीवनातला जो खरा नंदादीप होता ती माझी माय, माझी आई होती हो. आता ते मंदिरात का जावं मी, कशासाठी जावं? खरा माझ्या जीवनातलं दैवत माझी आई. भगतसिंगांनी सांगितलं मला आईला भेटायचं. आई ती आई असते. भगतसिंगांनी भेटायला बोलवलंय, भगतसिंगाची माई निघाली गड्या. ज्या ठिकाणी भगतसिंगांना ठेवलं होतं त्या ठिकाणी गेली भगतसिंगाची आई. आई आली म्हणून भगतसिंगांना त्या ठिकाणी सोडलंय. आई आली याचा आनंद भगतसिंगांना झाला. अंतिम इच्छा होती ना एकदा आईला भेटायचं. आई भगतसिंगाजवळ गेली. भगतसिंगांना बघितलं आणि आईच्या डोळ्यात अश्रू आले. शेवटी आई होती. जिचे पिढे बाळ प्राण तियेचा विकळ, मातेची या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. अशा आईच्या संदर्भाने अनेक अभंग. आई आई असते. मुलाला बघितलं भगतसिंगांना, आईच्या डोळ्यात अश्रू आले. आईला बघितलं, हसत हसत भगतसिंग आईकडे गेले. दर्शन घेतलं आईचं. का दर्शन घेतलं? आई एवढी एवढी कूस पवित्र आहे आई तुझी, तुझ्या कुशीमध्ये जन्माला आलेला मुलगा देशभक्त होतोय. आई एवढी कूस पवित्र आहे. आईचं दर्शन घेतलं. दर्शन घ्यायला भगतसिंग खाली वाकले आणि आईच्या डोळ्यातील अश्रू भगतसिंगांच्या पाठीवरती पडले. लक्ष देऊन आहे. आईच्या डोळ्यातील अश्रू भगतसिंगाच्या पाठीवरती पडले. लक्षात आलं भगतसिंगांना, माझी आई रडते. अरे आईच्या डोळ्यात अश्रू शोभा देत नाही. उभे राहिले भगतसिंग. आईच्या तोंडाकडे बघितलं आणि विचारलं आईला, मा रडते तू, तुझ्या डोळ्यात अश्रू आहे आई. आई अगं तुला आनंद वाटायला पाहिजे होता. तुझ्या पोटी जन्माला आलेल्या मुलाचा जन्म वाया नाही गेला ग, तो देशाच्या कामी आला, याचा तुला अभिमान.